हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. कशा आहेत तुम्ही? अं, आशा करते की तुम्ही खूपच मस्त असणार आणि मी पण ठीकच आहे. तर अं, जसं की मी काल अ, व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं की आता मी माझे लाँग व्हिडिओ जे असतील ते मी मराठीमध्येच करणार आहे, कारण अ, हिंदीमध्ये खूप जास्त व्हिडिओ झाले लाँगवाले पण, तर म्हणजे कुठेतरी असं मराठी आपलं म्हणजे अ, विसरायला होते त्यासाठी, कारण आपण मराठी माणूस आहेत तर अ, हिंदी जास्त नको म्हणून मी आता विचार केला की माझे लाँगवाले व्हिडिओ असतील तर ते मी मराठीमध्येच करणार आणि तुम्हाला आशा करते की तुम्हाला आवडतील. आणि अ, आज आहे सोमवार, तर अ, हर हर महादेव. महादेव तुमच्या सगळ्यांच्या इच्छा पूर्ण करो. आणि अ, अ, म्हणजे भैया लोकांचा आज अ, पहिला सोमवार आहे, तर त्यांना पण अ, सोम अ, म्हणजे अ, श्रावण महिन्याच्या पहिल्या सोमवारची अ, खूप खूप शुभेच्छा. आणि आमचा म्हणजे आपल्या सगळ्यांना आता मराठी आहे तुम्ही, तर तुम्हाला सगळ्यांना माहीतच असेल की आपली पंचवीस चोवीस तारखेला गटारी आहे, गटारी अमावस्या. तर अमावस्येच्या दुसऱ्या दिवशी आपला अ, श्रावण चालू होतो. तर पंचवीस तारखेपासून आपला श्रावण चालू होणार आहे. असं नाही आहे की म्हणजे मी अ, हे जे आता चालू झालेत अ, अ, श्रावण महिना भैया लोकांचा ते नाही मानत, मी ते पण मानते, असं काय नाही. कारण अ, श्रावण असो की अ, म्हणजे कसं पण असो, तर महादेवाचे सोमवार आहेत ते मी कधीच सोडत नाही. उपवास असतो माझा, तब्येत खराब असते तरीसुद्धा मी उपवास करते. तर अ, तुमच्या सगळ्यांना एक गोष्ट सांगायची आहे मला की अ, महादेवाच्या कृपेने आणि तुमच्या आशीर्वादाने, तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने माझे यूट्यूबवरती दोन हजार सातशे सबस्क्रायबर पूर्ण झालेले आहे, सातशे ऐंशी पूर्ण झालेले आहेत. तर अ, खूप खूप धन्यवाद तुमचा आणि यूट्यूबचा पण खूप खूप आभार. तर असंच सपोर्ट करत राहा मला आणि अ, जेवढं होईल तेवढं माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आणि काही चूक झाली असेल तर तुम्ही मला सांगू शकता, मला बिलकुल पण अ, त्याचं वाईट वाटणार नाही. आणि अ, फॅनचा आवाज येत असेल तुम्हाला, कारण गरमी खूप आहे. तर अ, ठीक आहे, चला आता कामावर जायचं आहे. असंच सपोर्ट करत राहा. हर हर महादेव.